नमस्कार मंडळी, मी तृप्ती, Shubham Rotey या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नवरात्रीचा आठवा दिवस म्हणजे अष्टमी, जो अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. दिनांक 30 सप्टेंबर, वार मंगळवार. या दिवशी आठवी माळ असून दुर्गा देवीच्या आठव्या रूपाची पूजा केली जाते. दुर्गा देवीचे आठवे रूप महागौरी आहे. नैवेद्यामध्ये खीरपुरी आणि चण्याची सुकी भाजी दाखवावी. रंग आहे मोरपंखी. तसेच या दिवशीचा मंत्र असणार आहे, या देवी सर्वभूतेषु मा महागौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. त्याचबरोबर प्रत्येक दिवसाचे वेगवेगळे महत्त्व असते. या दिवशी आपल्याला एक निंबूचा अत्यंत महत्त्वाचा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने पैसा, सुख, संपत्ती सर्व काही मिळेल. लक्ष्मी प्रसन्न होईल आणि गरिबी दूर होईल. हा एक निंबूचा उपाय कसा करायचा याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी मी तुम्हाला महागौरी देवीबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. महागौरी देवीचा वर्ण पूर्णपणे गोरा आहे, जसा की शंख, चंद्र किंवा कुंद फुलाचा असतो. यामुळेच त्यांना महागौरी असे म्हटले जाते, कारण महा म्हणजे महान आणि गौरी म्हणजे गौरी. महागौरी नेहमी श्वेत रंगाची वस्त्रे परिधान करते. महागौरीचे वाहन बैल आहेत. महागौरीला चार हात आहे. त्यांच्या वरच्या उजव्या हातात त्रिशूळ आहे आणि खालच्या उजव्या हातात अभय मुद्रा आहे. वरच्या डाव्या हातात डमरू आणि खालच्या डाव्या हातात वर मुद्रा आहे. महागौरीचे रूप अत्यंत शांत, सौम्य आणि प्रसन्न दिसते. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी स्मितहास्य असते. असे मानले जाते की भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी देवी पार्वतीने कठोर तपश्चर्या केली होती. या तपश्चर्येमुळे त्यांचे शरीर पूर्णपणे काळे पडले होते आणि त्यावर धूळ, माती जमा झाली होती. जेव्हा भगवान शंकर त्यांच्या तपश्चर्येवर प्रसन्न झाले तेव्हा त्यांनी देवीच्या शरीरावर गंगाजल शिंपडले. गंगाजलाच्या स्पर्शेमुळे देवीचे शरीर पुन्हा अत्यंत तेजस्वी, गोरे आणि सुंदर झाले. तेव्हापासून त्या महागौरी म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. महागौरीची पूजा केल्याने मन शुद्ध होते आणि जीवनात पवित्रता येते. वैवाहिक जीवनात सुख आणि शांतीसाठी त्यांची उपासना विशेष फलदायी मानली जाते. महागौरीची पूजा केल्याने सर्व बंधनातून मुक्ती मिळते आणि मोक्षाची प्राप्ती होते. नवरात्रीच्या आठव्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत, देवी महागौरीची मूर्ती किंवा चित्र स्थापित करावे. त्यानंतर त्यांना पांढरे फुले, विशेषतः मोगरा किंवा चमेलीची फुले अर्पण करावीत. धूप दीप लावून दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा आणि या दिवशी कन्यापूजनेचे विशेष महत्त्व सांगितले आहे. नवरात्रीच्या आठव्या दिवशी तुमच्या घरामध्ये घट असो किंवा नसो तरीही तुम्हाला निंबूचा एक अत्यंत महत्त्वाचा प्रभावी उपाय करायचा आहे. निंबू अशा ठिकाणी ठेवायची आहे त्यामुळे पैसा, सुख, संपत्ती सर्व काही प्राप्त होईल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. उद्योग व्यवसायमध्ये प्रगती होईल. आणि हा उपाय प्रत्येकाने नवरात्रीच्या 8व्या दिवशी करायचा असतो, कारण कुलदेवी आपल्या घरामध्ये 9 दिवस सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. जे काही आपण या दिवसांमध्ये पूजा सेवा करत असतो ते एकदम प्रभावी ठरते. आणि हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे. स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे तुम्हाला घालायचे आहे. या दिवशीचा मोरपंखी रंग आहे, कारण प्रत्येक रंगाला एक धार्मिक महत्त्व आहे, म्हणून तुम्ही असे वस्त्र घालायचे आहे. नसेल मोरपंखी रंगाचे वस्त्र तर काळा रंग सोडून तुम्ही कोणत्या पण रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. यानंतर तुमच्या घरामध्ये घटस्थापना झालेली असेल तर घटाला माडपाणी करायची आहे, नैवेद्य आरती करायची आहे. त्यानंतर हा उपाय करायचा आहे. आणि तुमच्या घरामध्ये घटस्थापना नसेल तर तुमच्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे आणि तुमच्या देवघरामध्ये हा उपाय करायचा आहे. घटस्थापना केली असेल तर घटासमोर, नसेल तर देवासमोर हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी एक हिरवे निंबू घ्यायची आहे. कधी कधी आपण पाहतो की निंबूवर छोटे छोटे डाग असतात, तर हा उपाय करण्यासाठी निंबू खराब वापरायचे नाही, चांगले निंबू घ्यायचे. पिवळे निंबू पण येत असतात, पण पिवळे निंबू उपायासाठी वापरू नका. हिरवेगारच निंबू वापरायची आहे व स्केच पेन किंवा मार्कर काहीही पण वापरू शकता. तर सर्वात आधी हा उपाय करताना आपल्या हातामध्ये निंबू घ्यायचे आहे आणि निंबूवर शत्रूचे नाव लिहायचे आहे. पण तुम्ही म्हणत असाल की आमचे तर भरपूर शत्रू आहेत की आम्ही त्यांना ओळखत सुद्धा नाही, तर त्यांचे नाव कसे लिहायचे आहे? तुम्ही त्या निंबूवर फक्त शत्रू असे नाव लिहून घ्या, ज्यामुळे तुमचे सर्व शत्रू पराजित होतील. निंबूवर फक्त शत्रू लिहायचं आहे आणि त्या निंबूला लाल कपड्यामध्ये गुंडाळून घ्यायचे आहे आणि म्हणायचं आहे, माझा शत्रू पराजित हो. नंतर याला लाल कपड्यामध्ये ठेवून पोटली बांधून घ्यायची आहे. ह्या दोन्ही वस्तू घेऊन देवाजवळ बसावे आणि घरातील व्यक्तीला आधीच सांगून ठेवावे की कोणीही पूजा संपेपर्यंत रोकटोक करू नये आणि घट असेल तर घटाजवळ, नसेल तर देवघरात देवाजवळ ठेवावे आणि घट विसर्जन केल्यानंतर निंबूची पोटली नदीमध्ये शिरून द्यावी. हा उपाय तुम्हाला सायंकाळी सूर्यास्तानंतर केव्हाही करता येईल. हा उपाय फक्त तुम्हाला एकदाच करायचा आहे, ज्यामुळे तुमच्या सर्व शत्रूंचा नाश होईल. निंबूमध्ये भरपूर शक्ती असते की तुम्ही तुमचा व्यापार, बिझनेस, दुकान व लहान मोठी दुकाने या ठिकाणी मिरची जरूर बांधायची आहे, कारण निंबू मिरची बांधल्याने आपल्या बिझनेस, दुकान व व्यापाराला कोणाची नजर लागत नाही. हा उपाय करा, ज्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल.
निंबूचा एक आणखी उपाय की जर तुम्ही कर्जात कितीही बुडालेले असाल किंवा तुम्ही कितीही अडचणीत असाल तर हा उपाय नक्की करा. यात तुम्हाला काय करायचे आहे, तांब्याच्या पात्रात पाणी घ्यायचे आहे व त्यामध्ये एक चिमूट हळद व एक कमलगट्टा टाकायची आहे. फक्त हा उपाय तुम्हाला नवरात्रीमध्ये मंगळवारी एकदाच करायचा आहे. तांब्याचे पात्र तुम्हाला तुळशीसमोर ठेवून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 11 वेळेस जप करायचा आहे. कमलगट्टा महालक्ष्मीचे प्रतीक आहे व हळद भगवान विष्णूला अर्पण केली जाते. नंतर तुम्हाला ते तांब्याच्या पात्रातले पाणी तुळशीला अर्पण करायचे आहे. हा उपाय तुम्ही नक्कीच करून पहा, ज्यामुळे तुम्हाला पैशाची अडचण भासणार नाही व तुमचे घर धनधान्याने भरले राहतील व सगळ्या समस्या दूर होईल आणि कर्जापासून तुम्हाला सुटका मिळेल व सगळ्या समस्या दूर होतील. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट्स करून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जर तुम्ही आमचा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा.